ही जी शिवाई इलेक्ट्रिक बस आहे ही चांगली आहे. फक्त एवढंच की आता ह्या आपल्या ज्या दापोलीतल्या बस आहेत त्या कायमस्वरूपी अशा चांगल्या राहतात. नमस्कार काका, काय नाव आपलं?
C R Megal.
छान गाडी आहे आणि चांगला प्रतिसाद आहे आणि प्रवास पण छान होतोय आणि तुम्ही लोक छान कोऑपरेट करताय आम्हाला, प्रवास मस्त होतोय.
Thank you.
धन्यवाद.
ते जरा पडायचे मोबाईल.
<laughs>
यांचं नाव घ्या, हे हजारे काका, सिनियर ड्रायव्हर.
हे आपले हजारे काका सिनियर ड्रायव्हर. ज्या दापोलीतल्या बस आहेत त्या कायमस्वरूपी अशा चांगल्या राहाव्यात हीच इच्छा, म्हणजे ही अपेक्षा आहे आमची. आणि त्यांचं मेंटेनन्स वगैरे कायमस्वरूपी जर असं राहत राहिलं तर ह्या गाड्या अजून अशा चांगल्या टिकतील. दापोली ते ठाणे असा आपला प्रवास आहे आणि या प्रवासादरम्यान चांगला चांगलं वाटतं बसल्यावरती, दचके वगैरे बसत नाहीत. गाडी चांगली गाडी आहे. उगाच जिथं आपल्याला कौतुक करायचं तिथं आपण कौतुक करतो, नाही करायचं तिथं कौतुक नाही करत. मंडळी, तुम्ही सुद्धा या इलेक्ट्रिकच्या बसने प्रवास केलाय का? कमेंट करून नक्की सांगा. आणि आय डीवर नवीन असाल तर फॉलो करा आणि ही व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. धन्यवाद. मंडळी, आता आपण शिव शिवाईच्या इलेक्ट्रिक बसने प्रवास करतोय. हे बघा, हे ड्रायव्हर काका आहेत. नमस्कार काका.
नमस्कार.
हे आपल्या आता नवीन गाड्या आल्यात, त्यांचे चालक आहेत. कशी आहे काका गाडी? काय भारी आहे ना?
हा भारी.
एक नंबर, छान प्रवास होतोय. हा, आता गाडी आलेली आहे पनवेलला. पनवेलला आपण थांबलेलो आहोत. अं, सा- सा- आता दुपार संध्याकाळचे साधारण साडेपाच वाजलेले आहेत आणि गाडीचा प्रवास एकदम उत्तमरित्या होतोय. खड्ड्यांमधून सुद्धा आपल्याला अ, काय माहिती नाही हो काकी, अ, तिकडे लागत असेल एकदा तिथं जाऊन चौकशी करा. हा, विचारा जरा तिथं. तर अ, अशा प्रकारे आपला हा प्रवास होतोय आणि आता आपण आलेलो आहोत पनवेल अ, पनवेलला. अ, बघू शकता कशा प्रकारे गर्दी आहे आणि आता साधारण वाजलेत आपले साडेपाच. आपण अजून थोड्या वेळातच पोहोचू अ, ठाण्यामध्ये. तर तुम्ही सुद्धा या आपल्या दापोलीतल्या शिवाईच्या इलेक्ट्रिक बसने प्रवास केलाय का? कमेंट करून नक्की सांगा. तर मंडळी, हा माझा शिवाई बसमधला प्रवास पहिलाच प्रवास होता आणि तो कशा प्रकारे झाला हे तुम्ही पाहिलं. आता मी आलोय ठाण्याला पोहोचलोय. तर छान प्रकारे बस आहे आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. धन्यवाद काका, छान प्रवास झाला आणि मस्त सेफ घेऊन आला. Thank you.
तर मंडळी, आपण आता पोचलोय अ, खोपट बस डेपोला आणि ते हे बघा काका, thank you. हा, Thank you, धन्यवाद.
ओके.
हा, तर खोपटला आपण पोचलोय आणि छानच प्रवास झालेला आहे आपला आपल्या इलेक्ट्रिक बसमधून. फक्त या बसेसची योग्य ती अ, निगा राखली गेली पाहिजे आणि मेंटेनन्स चांगला झाला पाहिजे, अ, हीच अ, शेवटी मी आशा बाळगतो आणि माझ्या छोट्याशा भाषणाला मी संपवतो. तर ही बघा दापोली.